जय शिवराय मित्रांनो, तर Ladki bahin योजनेचा ऑक्टोबर महिन्याचा जो हप्ता आहे तर तो कालपासून म्हणजे चार तारखेपासून महिलांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झाली. चार, पाच, सहा आणि सात या तीन ते चार दिवसामध्ये सर्व महिला पात्र महिलांच्या खात्यामध्ये जो दीड हजार रुपयाचा Ladki bahin योजनेचा हप्ता आहे तर तो जमा करण्यात येणार आहे, असे आदिती तटकरे मॅडमनी जे ट्विट करून सांगितलेलं आहे. त्याची पोस्ट देखील मी आपल्याला दाखवतो, इंस्टाग्रामवरती देखील त्याची पोस्ट आहे, उपलब्ध आहे, तर ते आपण बघू शकता. तर आता यामध्ये बऱ्याच साऱ्या महिलांचं असं म्हणणं आहे की आम्हाला पैसे आले नाही, केवायसी होत नाही, जे की आपल्या स्क्रीनवरती प्रश्न दिसत आहे. तर हे संपूर्ण प्रश्न जे आहे तर ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि ऑक्टोबर महिन्याचा हप्ता आपल्याला येणार की नाही हे देखील आपल्याला व्हिडिओमध्ये समजणार आहे. जर आपण चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण जे अपडेट आहे तर ते आपल्याला या ठिकाणी भेटत राहतात. तर आता बऱ्याच साऱ्या महिलांची केवायसी जी आहे तर ती होत नाही. तर आता ज्या महिलांनी केवायसी केली नाही किंवा ज्यांची केवायसी होत नाही तर अशा महिलांनी अठरा तारखेच्या आत आपली जी केवायसी आहे तर ती कंप्लीट करा. जर केवायसी कंप्लीट केली तरच आपल्याला या पुढील हप्ते जे आहे तर ते येणार आहेत. आता काही महिला ज्या असं म्हणतील की आम्ही केवायसी केलेली नाही, तर मित्रांनो आतापर्यंत जेवढ्याही महिलांनी केवायसी केली किंवा ज्यांची केवायसी बाकी आहे तर अशा सर्व ज्या पूर्वी पात्र महिला होत्या तर त्यांच्या सर्वांच्या खात्यामध्ये दीड हजार रुपयाचा जो हप्ता आहे तर तो येणार आहे. तर त्यानंतर आता बघूयात आपण कुठल्या महिला अशा आहेत की ज्यांनी केवायसी केली देखील तरी देखील ते अपात्र ठरणार आहेत. तर सर्वप्रथम रहिवासी दाखला जे महाराष्ट्राच्या महिला नाही तर त्या यामध्ये अपात्र ठरणार आहेत. त्यानंतर इतर कुठल्याही योजनेचा ज्या महिला लाभ घेत आहेत किंवा एका घरातून तीन महिला लाभ घेत आहेत तर अशा महिला या ठिकाणी अपात्र ठरणार आहेत. त्यानंतर ज्या महिलांचे वय एकवीस पेक्षा कमी आहे अशा महिलांनी अर्ज केलेले होते तर त्या देखील महिला यामध्ये अपात्र ठरणार आहेत. त्याचबरोबर ज्या महिलांचे वय आता पासष्ट कंप्लीट झाले अशा महिलांचा जो Ladki bahin योजनेचा लाभ आहे तर तो बंद होणार आहे. आणि आता ज्या लाडक्या बहिणींनी अकाउंट दिले होते ज्या वेळेला सुरुवातीला फॉर्म भरताना तर ते त्यांच्या आधारशी संलग्न आहे की नाही, लिंक आहे की नाही, तर हे चेक केलं जाणार आहे. जर लिंक नसेल तर अशा देखील महिलांमध्ये अपात्र ठरवण्यात येणार आहे. आणि जी उत्पन्नाची अट होती तर त्या उत्पन्नाच्या अटीवरून साधारण अडीच लाखापर्यंत उत्पन्न ज्या कुटुंबाचं आहे त्यांनाच या योजनेचा लाभ भेटणार आहे. या व्यतिरिक्त आपले काही प्रश्न असतील तर खाली कमेंट करू शकता.